साधारणपणे गाजरहलवा दूध साय घालून बनवला जातो, पण काही जण डाएटवर असतात, कॅलरीज कमी खायच्या असतात, काहींना साखर वर्ज्य असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या आवडीनुसार, गरजेनुसार, डाएटनुसार दोन प्रकारचा गाजरहलवा बनवणार आहोत. रेसिपीला सुरुवात करूयात. साधारण 600 ग्रॅम गाजरं घेतली आहेत. गाजरं एकदम कोवळी आहेत, फक्त हे जरासे धागे आहेत, त्याच्यावरती फार काही जाड साल असं नाहीये, तर धागे निघतील इतपतच गाजर सोलणार आहे. असे वरच्यावर सोलून सगळ्या गाजरांचे धागे काढून घेते. आता गाजरामध्ये हा पांढरा जो भाग असतो तो खूप जास्त असेल आणि गाजरहलवा रंगाला सुरेख हवा असेल तर तो आपल्याला वगळायचा आहे. पण काही वेळेस आतला भाग फारसा पांढरा नसतो, अशा वेळेस पूर्ण गाजर आपण किसू शकतो. आता गाजरामध्ये हा पांढरा भाग किती आहे यावर गाजराचा लाल चुटुक्क किस किती मिळणार आहे हे ठरतं. त्यामुळे गाजरं वजनावर न मोजता गाजराचा किस आणि लागणारे इतर पदार्थ आपण कपानीच मोजूयात. हा बघा, गाजरामधला पांढरा भाग केवढा शिल्लक राहिलाय तो बाजूला काढतीये. आणि हे बघा, सगळी गाजरं किसल्यानंतर गाजरातला पांढरा भाग काढून टाकल्यानंतर हाती लागले 4 कप किसलेलं गाजर. हा बघा, हा कप अगदी दाबून भरतीये. आणि असं सुरेख सुंदर 4 कप किसलेलं गाजर तयार आहे. आणि आता हा गाजराचा किस आपल्याला छानपैकी परतून घ्यायचा आहे. त्यासाठी कढईमध्ये मी घेतले हे साजूक तूप. एक लक्षात घ्या, तुम्ही व्हीगन डाएटवर असाल तर मात्र साजूक तुपाच्या जागी वनस्पती तूप, शेंगदाणा तेल, ऑलिव्ह ऑइल ह्यापैकी कशाचाही वापर करा. आता गोड, अगोड, दुधाचा, बिनदुधाचा, साखरेचा सगळ्या प्रकारच्या गाजर हलव्यासाठी पहिली स्टेप ही कॉमन आहे. आणि आता ही पहिली स्टेप म्हणजे गाजर परतून घ्यायचं आहे. आणि हे गेलं किसलेलं गाजर. मीडियम लो गॅसवरच किस परतते. एक 2-4 मिनिटं परतून झाला की त्यावर झाकण ठेवून मंद गॅसवरती वाफेवरच किस शिजू द्यायचा. अधनमधनं झाकण काढून गाजर तळाशी लागलं नाहीये ना बघायचं आणि परत झाकण ठेवून मंद आचेवर शिजवायचं. गोडाच्या पदार्थात किंचित मीठ घातलं की त्याची चव अधिक खुलते, त्यामुळे हे चिमूटभर मीठ. काही जण गाजर कुकरमध्ये शिजवून हलवा बनवतात, पण तो हलवा चवीला पानचट लागतो. गाजर जेवढं परताल तेवढा गाजरहलवा सुरेख बनतो. त्यामुळे गाजर कुकरमध्ये न उकडता परतून परतूनच आपल्याला मऊ करायचंय. गाजर चांगलं परतल्यामुळेच हलव्याची चव सुरेख बनते, त्यामुळे गाजर परतणं महत्त्वाचं.
अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे किसलेल्या गाजराचा काही तासांनी हलवा बनवायला घेतलात तर हलवा काळा पडतो, त्यामुळे गाजर किसल्या किसल्या हलवा बनवायला घ्या. गोड पदार्थ भांड्याच्या तळाला लागू शकतो, करपू शकतो. नॉनस्टिक कढईमध्ये किंवा भांड्यामध्ये असं होत नाही, त्यामुळे साधारणपणे गोड पदार्थ करताना नॉनस्टिक पॅन मी वापरते. गाजर शिजलं की त्याचा रंग बदलतो, मग बोटांनी जरा चेपून बघायचं. बोटांनी चेपलं गेलं म्हणजे गाजर व्यवस्थित शिजलंय. गॅस करायचा बंद. आणि आता या शिजलेल्या गाजरापासून आपण दोन प्रकारचा गाजरहलवा बनवणार आहोत. त्यासाठी शिजलेल्या गाजराचे दोन इक्वल भाग करून घेते. सुरुवातीला आपण 4 कप किसलेलं गाजर घेतलं होतं आणि त्याचे 2 भाग केले, म्हणजे एक भाग झाला 2 कपाचा. प्रत्येक कढईमध्ये 2 कप गाजर आहे आणि प्रत्येक 2 कप गाजरामागे इतर पदार्थांचं प्रमाण सांगणार आहे. आणि सुरुवातीला आपण या मोठ्या कढईतल्या गाजराचा हलवा करायला घेऊया. हा हलवा आपण नेहमीप्रमाणेच राजेशाही करणार आहोत. कढईमध्ये घातलं अर्धा कप दूध. ही गेली घरीच तापवलेल्या दुधावरची 1 टेबलस्पून साय. साईच्या जागी तुम्ही विकतचं क्रीम पण वापरू शकता. आणि परत हा हलवा परतून घ्यायचा. इथे मी गाईचं दूध घेतलंय, तुम्ही कुठलं पण दूध घेऊ शकता, अगदी मिल्क पावडर पण वापरू शकता. आणि गाजर हलव्याचं हे मिश्रण थोडंसं आटलं की त्यात घालायचे पाव कप साखर. पाव कप साखरेने मध्यम गोड हलवा बनतो, पण माझ्या घरी सगळ्यांना गोड पदार्थ व्यवस्थित गोड आवडतो, त्यामुळे ही 2 टेबलस्पून साखर अजून घालते. हे बघा, हलव्याला हे असं पाणी सुटलंय ना, ते आटेपर्यंत आपल्याला हलवा शिजवायचा आहे. आणि हलवा शिजतोय तोवर आपण बदामाचे काप करून घेऊया. तर पटकन सालं निघण्यासाठी वापरतेय गरम पाणी आणि गरम पाण्यात घालतेय बदाम. हे बघा, एक 15 मिनिटांमध्ये बदामाची अशी पटापट सालं निघतात. तुम्ही कुठल्या गावातनं, कुठल्या शहरातनं, कुठल्या देशातनं हा व्हिडिओ बघताय हे नक्की सांगा. आणि आता या सोललेल्या बदामाचे काप करून घेते. एकीकडे हलव्यातलं पाणी पण कमी झालंय. हे गेले बदामाचे काप. हलवा फार कोरडा होता कामा नये, तुकतुकीत आणि जरा ओलसरच ठेवावा म्हणजे सुरेख लागतो. हे बघा, आता हलवा ओला आहे पण पाणी नाही दिसत आहे. दिसतोय की नाही एकदम सुरेख सुंदर तजेलदार. तर गॅस करायचा बंद आणि त्यात घालायची पाव चमचा वेलदोडा पावडर. आणि असा हा हलवा गरम वा गार कुठल्याही प्रकारे लागतो तेवढ्याच छान.
वरनं घालायचे जास्तीचे बदाम आणि झक्कास हलवा सर्व करायचा. आणि आता दुसऱ्या प्रकारचा जरा हटके हलवा जो आत्तापर्यंत कदाचित कुणी बनवला नसेल, दाखवला नसेल आणि व्हीगन किंवा लो शुगरवाल्यांसाठी हा एकदम परफेक्ट आहे. आता आपण अर्धा किस दुसऱ्या कढईमध्ये काढून घेतला. आता त्या गाजराच्या किसामध्ये घालायचा आहे पाव कप गूळ आणि हलवा गूळ विरघळेपर्यंत शिजवून घ्यायचा. गुळामुळे हलव्याला फारसं पाणी सुटत नाही, पण गूळ विरघळला आणि हलवा थोडा घट्ट झाला की गॅस करायचा बंद. हलव्यात घालते थोडेसे काजू, पण काजूच्या जागी बदाम किंवा तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रुट्स घालू शकता. घालायची पाव चमचा वेलदोडा पावडर. तर अशा प्रकारे साखरेचा, बिनसाखरेचा, गुळाचा, गोड, कमी गोड, व्हीगन अशा सगळ्या गरजा पूर्ण करणारा दोन प्रकारचा गाजर हलवा आपण बनवलाय आणि डन. दुसरा जरा हटके हलवा पण तयार झालाय. आता कुठल्या प्रकारचा गाजर हलवा बनवायचा हा चॉईस तुमचा आहे. दोन्ही प्रकारचे हलवे लागतात तेवढेच सुरेख. वरून घालते उरलेले बदामाचे काप आणि हा हलवा फार गोड नसतो, त्यामुळे गोडी वाढवण्यासाठी घालते बेदाणे. असा सुरेख गाजर हलवा बनवा आणि तुम्हाला दोन प्रकारच्या गाजर हलव्यातला कुठला प्रकार जास्त आवडला हे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनल शेअर आणि सबस्क्राईब करा. आता गाजर हलवा थोड्या वेगळ्या प्रकारे कसा सर्व करू शकतो आणि पार्टीला कशी रंगत आणू शकतो हे सांगते. तर असा गरमागरम गाजर हलवा एखाद्या बोलमध्ये दाबून बसवायचा आणि त्याच्यावर घालायचं थंडगार व्हॅनिला आईस्क्रीम. इथे मी आईस्क्रीमवर टॉपिंग्स घातली नाहीयेत, पण तुम्ही ड्रायफ्रूट किंवा कॅरॅमल सिरप काही नाही तर अगदी मध पण घालून सर्व करू शकता. बघा, हे डेझर्ट तुमच्या पार्टीला एकदम शोभा आणेल, एकदम हिट ठरेल. सगळ्यांना नववर्षाच्या शुभेच्छा आणि धन्यवाद.